नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि आज मी तुमच्यासाठी एक आगळा वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तो म्हणजे उत्कृष्ट दर्जाचा घरगुती मसाला कसा बनवायचा. आणि ही आहे माझ्या आईची रेसिपी. आगरी वाडवळी पद्धतीचा हा मसाला आहे आणि मसाल्याच्या सर्व सामग्रीसहित भावासहित मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि ही आहे आमच्या गावची, म्हणजे माझ्या आईच्या, माझ्या माहेरच्या गावची वाडी. सुंदर बनवलेली आहे. माझ्या आई आणि आप्पांना म्हणजे माझ्या बाबांना याची खूप आवड आहे. आणि मी गेली तेव्हा माझी आई मागच्या दारी हळद कुटत बसली होती आणि पूर्ण मसाल्याची तयारी तिची झाली होती, त्यामुळे काही मसाला भाजताना वगैरेचा व्हिडिओ मला करता आला नाही. पण तिने सगळं सविस्तर समजावून सांगितलेलं आहे की कसा मसाला भाजावा, कशा मिरच्या उन्हामध्ये तापत ठेवायच्या वगैरे ते, आणि पूर्ण त्याची रेसिपी तिने शेअर केलेली आहे. नक्की बघा, कारण हा मसाला जो आहे तो तुम्ही बनवलात तर तुमच्या घरची माणसं अगदी बोटं चाटून जेवतील. लहान मुलं जर जेवणाला कटकट करत असतील तर ती पण जेवतील. आणि मी एक व्हिडिओ असा बघितलेले 2-3 यूट्यूबवरती की 1000 रुपयामध्ये 5 किलो मसाला किंवा 1200 रुपयामध्ये 5 किलो मसाला, तर ते अतिशय एकदम खोटं आहे. आता मी हा रेसिपी म्हणजे ह्या मसाल्याचा रेट तुम्हाला दिलेला आहे, तुम्हीच बघा की काय रेटला काय वस्तू पडते ती. आणि जर तुम्ही 1000 किंवा 1200मध्ये 5 किलो मसाला जर बनवत असेल तर त्याची क्वालिटी काय असेल आणि तो तुमच्या पदार्थांना काय टेस्ट देत असेल हे तुम्हीच डिसाईड करा आणि हा मसाला नक्की बनवून बघा.
मसाला 2 किलोचाच केला यावेळेला, गेल्या वर्षीचा आहे.
असं एक एक कुटायला लागतो ना?
अख्खा असतो मसाला लांबा एवढा.
मग तो हाताची वाट.
मग गेल्या वर्षी मागे नाही गेल्या, त्याच्या आदल्या वर्षी आप्पांनी अडकित्त्याने केली, त्या हाताला फोड आले. गेल्या वर्षापासून मग मी परत असंच करते.
बघ इकडे बाई. <laughs> कर कर. किती किलो करायला लागले हळद?
पाणी नाही घेतला?
2 किलो.
नमस्कार रजनी म्हात्रे. नमस्कार बोल.
नमस्कार.
ही माझी आई आणि आज ती आपल्याला एक मस्त तिचं स्पेशल एक मसाला आहे, वाडवळी मसाला. ती तिच्याप्रमाणे बनवते, पण तो मसाला इतका टेस्टी असतो की तिच्या हातची चव आहे की त्या मसाल्याची चव आहे हेच मला अजूनपर्यंत कळलेलं नाही आहे. तर आज आपण तिची जी रेसिपी आहे मसाल्याची, थोडा महाग पडतो तो मसाला, पण खूप छान टेस्ट असते त्याची. एकदा नक्की बनवून बघा हा मसाला. आणि आज आम्ही मस्त आमच्या गावच्या वाडीमध्ये बसलेलो आहोत. चला आई, तुझी रेसिपी सांग, काय काय आहे मसाल्याची, वाचून दाखव लिस्ट.
मी हा 2.25 किलो आहे, म्हणजे काश्मीरी मिरची 0.75 किलो, बेडकी मिरची पाऊण किलो म्हणजे 750 ग्रॅम आणि पांडी मिरची 750 ग्रॅम म्हणजेच पाऊण किलो. जिरे अर्धा किलो, धणे अर्धा किलो, राई अर्धा किलो, काळे मिरी पाव किलो, खसखस पाव किलो, लवंग 150 ग्रॅम, दालचिनी पाव किलो, वेलची 25 ग्रॅम, शहाजिरी 20 ग्रॅम, बादायन 20 ग्रॅम, जायपत्री 20 ग्रॅम, मायपत्री 20 ग्रॅम, त्रिफळा 20 ग्रॅम, नागकेसर 20 ग्रॅम, कबाबचिनी 20 ग्रॅम, तेजपत्ता 20 ग्रॅम, दगडफूल 20 ग्रॅम आणि बडीशेप 100 ग्रॅम. हे सगळं ह्या लिस्ट आहे.
ही पूर्ण लिस्ट आहे. ही आपण कुठून मागवतो हे सगळं सामान?
हे Dhedhia Stores आहे आगाशीला पोस्ट ऑफिस समोर, जानकी बिल्डिंगमध्ये, chalpeth road तिकड.
किती वर्षापासून मागवतो आई आपण हे सामान?
या मला वाटतं माझं लग्न झालं म्हणजे एवढी वर्ष तिथूनच मागवते मी.
तरी किती वर्ष झाली?
तरी 40 वर्ष झाली असतील, जास्ती पण कमी नाही. तेव्हापासून मी ह्या मागवते. पण कधी कधी जास्ती करते. ह्या वेळेला कमी केला, गेल्या वेळेला 4 किलोचा केलेला तो आहे, म्हणून मी आता 2.25 किलो होतो सगळं मिरच्या वगैरे.
म्हणजे हे सगळं सामान हे घेतल्यानंतर 2.25 किलोचा मसाला होतो.
2.25 किलो मिरच्या आहेत आणि मसाला 5 किलो झाला ह्याचा आणि 5000 ह्याचं बिल झालं.
बिल झालेलं आहे.
म्हणजे जवळजवळ 1000 रुपये किलो हा मसाला पडतो. दळायला 25 रुपये किलो म्हणजे 125 रुपये दळायला. ते धरले नाही तर हा मसाला दळल्यावर वगैरे 5 किलो झाला म्हणजे 1000 रुपये किलो पडतो.
आणि हळदीचा काय भाव आहे आणि हळद कशी पडते मग?
हळद 2 किलो घेतली मी, 680 म्हणजे 340 रुपये किलो हळद, सेलम हळद हं, 340 रुपये किलो.
आणि ती दळून वगैरे?
दळून अजून आणली नाही, ती रविवारीच देतात, त्यामुळे रविवारी आणणार दळून. आता फोडून ठेवावी लागते ती.
ओके. तो हा कसं तुझ्याकडे जे जेवून जातात ते
मस्त असतो मसाला, मस्त असतो. आणि हे सगळं असते ना, मिरच्या उन्हात सुकवाव्या लागतात आणि दुसरं जे सामान आहे ना ते थोडंसं भाजावं लागते कढईत वगैरे या पातेल्यात थोडंसं भाजावं लागते.
थोडंसं भाजायचं म्हणजेच
एकदम नाही खूप, पण थोडंसं भाजायला लागतं, गरम करावं लागतं. आणि मिरच्या उन्हात 2 दिवस सुकवाव्या लागतात.
बस. आणि मग तो जसा पाहिजे तसा.
हां, मग ते दळून देतात आपल्याला.
Dhedhia पण दळून देतो ना?
Dhedhia नाही दळून देत, गिरणीमध्ये जायला लागते. आगाशीला त्या शंकर मंदिराजवळ तळ्याजवळ गिरणी आहे, तिकडे दळून देतात.
आणि मग तुझ्या मसाल्याची चव कशी लोकांना आवडते की नाही, जेवणाची चव?
मग मग आवडते. आणि तो मसाला आणला की लगेच नाही भरायचा, तो थंड झाला की सगळा मिक्स करायचा आणि मग डब्यात वगैरे भरून त्याच्यावर कागद ठेवून कपडा वगैरे असं बांधून ठेवायचा.
इथे बघ ना,
म्हणजे तो वर्षभर राहतो, वर्ष दीड वर्ष राहतो व्यवस्थित, हवा नाही लागत.
जरा पण हवा लागत नाही त्याला.
म्हणजे झाकण लावताना आधी पेपर ठेवायचा, झाकण घट्ट लावायचं आणि त्याच्यावरून कपडा बांधायचा आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये एकदम पॅक करून बांधून ठेवायचा. मग तो वर्ष दीड वर्ष राहतो.
हवा नाही लागत त्याला.
हवा नाही लागत. लाल असतो, आता करताना लाल असतो, पण शेवटपर्यंत तो लालच राहतो, त्याचा रंग उतरत नाही.
टप्परफेअरच्या डब्यामध्ये वगैरे पण ठेवू, साध्या डब्यात पण ठेवू शकतो,
व्यवस्थित नाही. टप्परच्या डब्यात पण, साध्या ॲल्युमिनच्या डब्यात पण राहतो. पण असं काचेच्या वगैरे बरणीत नाही भरायचा. ॲल्युमिनच्या डब्यामध्ये मी भरते, स्टीलच्या पण नाही भरत. त्याच्यात कोणीतरी मला सांगितलेलं की ॲल्युमिनच्या डब्यात भर, आणि तेव्हापासून मी डब्यातच भरते. पत्र्याच्या डब्यात पण तुपाचे 5 किलोचे पहिले भरायची, पण तो रंग उतरतो थोडासा, म्हणजे कलर वेगळा होतो. म्हणून मी ॲल्युमिनच्या डब्यात भरते, टेस्टीच राहते, पण भाजीला वगैरे कलर नाही.
पण टेस्ट तीच राहत असेल ना?
आता हा मस्त शेवटपर्यंत लालच राहतो, त्यामुळे कलर पण येतो भाजीला वगैरे, मस्त राहतो.
आणि काय तुझ्या जेवणाची तारीफ लोक कशी करतात?
जेवणाची आवडते, सगळ्यांना आवडते. मेन माझ्या मुलीला पण जाम आवडते.
<laughs> मुलगी म्हणजे मीच.
<laughs> आणि
आणि मला पण ती दरवर्षी माझा पण मसाला तीच भरून देते, तिच्या हातची टेस्टच वेगळी असते.
आणि हां, आणि कोणी आलं ना तरी त्यांना मसाला जेवण आवडते. म्हणजे जे मसाल्यात तुम्ही काय काय टाकतात, मग मसाल्याची लिस्ट माझ्याकडे मागतात काय काय, मग मी देते.
आणि म्हणूनच मी ते सगळ्यांच्या आग्रहास्तव आज व्हिडिओ बनवलेला आहे तिच्या मसाल्याच्या लिस्टचा आणि तिचा.
हां हां, मग मी कोणाला किती किलो पाहिजे म्हणजे मिरची तसं लिहून देते. मग ते लोक करतात आणि दुसऱ्या दिवशी तीच लिस्ट ठेवतात आणि हे करतात. मग बऱ्याच जणांनी लिस्ट नेली माझ्याकडून.
आणि डिमांडेड एकदम लिस्ट आहे ही आणि मसाल्याची रेसिपी आहे आईची.
हां, नाही म्हणजे हा जो मसाला असतो ना दुसरा, मिरचीपेक्षा दुसरा, तो चांगला टाकला का मग चांगला मसाला होतो. म्हणजे एकदम थोडं थोडंसं टाकला तर नाही होत चांगला. आता मी समजा 20 ग्रॅम सगळं टाकले, जायपत्री मायपत्री, तर तुम्ही 10च टाकली, 10 ग्रॅम, तर नाही एवढा चांगला. दालचिनी वगैरे भरपूर टाकली तर मस्त होतं म्हणजे. आणि मग दुसरा गरम मसाला आपल्याला लागतो तो मी वेगळा घरी बनवते.
आपण मग गरम मसाल्याचा पण एक वेगळा व्हिडिओ बनवूया.
<laughs>
<laughs> आणि तू देडियाच्या मसाल्यांबद्दल काय म्हणायचंय?
देडियाकडचं कोणतंही सामान घ्या, इतर सामानापेक्षा मस्त, 2 रुपये जास्ती असतात, पण सामान मस्त असतं. म्हणजे तांदूळ आणले तरी आपल्याला निवडावे नाही लागत, गहू आणले तरी निवडावे नाही लागत, कडधान्य आणली तरी निवडावी नाही लागत. असं म्हणजे एवढं सुंदर असते त्यांच्याकडचं सामान. आणि घरी होम डिलिव्हरी त्यांची पडतो पण.
तू पहिल्यापासून तिकडूनच घेते ना? म्हणजे हा मसाला आपल्याला महाग पडतो पण
हां, नाही पण बाहेर पण असा ग्राहकमध्ये करतात ना, तर ते लोक 1000, मला 1000 नाही पडला, पण ते 1050 किंवा 1100ने विकतात ते लोक. पण एवढं सामान नसतील चांगलं चांगलं टाकत ते, गोडा मसाला म्हणून कमी टाकत असतील. त्यांना काय परवडणार? 1000 रुपये मलाच पडला तर त्यांना 1050 किंवा 1100ने विकून काय नाही पडणार. त्यामुळे हां हां, सगळ्याच वस्तू, म्हणजे तुम्ही कोणतीही वस्तू घ्या, इतर दुकानापेक्षा त्यांच्याकडे 2 रुपये जास्ती असतो किलो मागे भाव, पण एकदम मस्त असते, काहीच निवडावं नाही लागत.
त्यामुळे हा एवढं सगळं चांगल्या चांगल्या वस्तू आणि देडियाकडच्या वस्तू खरंच छान असतात. आणि मी पण तांदूळ देडियाकडूनच घेते.
हो, ती विरार, सगळं विरारकडून.
मी इतकं विरारमध्ये सगळीकडचे तांदूळ टेस्ट ट्राय केले, पण मला देडियाकडचेच तांदूळ आवडतात आणि मी अजूनही तांदूळ हे देडियाकडूनच घेऊन जाते. खूप छान क्वालिटी असते पण आणि मस्त, म्हणजे खाल्ल्यानंतर कोणती वस्तू बनवल्यानंतर त्या प्रोडक्ट टेस्टच भारी असते एकदम.
आई बरोबर अशी वाडीमध्ये बसलेली आहे मस्त. तुम्हाला कोकिळेचा एवढ्या वेळ कोकिळेचा मस्त आवाज येत असेल. इतकं सुंदर माझं माहेर आहे असं गावामध्ये आणि मस्त ग्रीनरी वगैरे आहे सगळीकडे. तर माझ्या आईने जो मसाला तुम्हाला सांगितला तो खरंच इतका सुंदर असतो की तुम्ही महाग नक्कीच पडेल, पण तुम्ही त्या मसाल्यामध्ये एकदा जेवण बनवून बघा आणि खरंच तुम्हाला तो आवडेल. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कळवा, तुम्हाला मी पाव किलो अर्धा किलो वगैरे बनवून देऊ. पण तो तेवढ्याला पडतो, पण तेवढ्याला मिळणार नाही, थोडा कॉस्टली पडेल, कारण त्याच्यामध्ये कुरिअर चार्जेस वगैरे सगळे ॲड होतील. पण खरंच खूप छान असतो मसाला आणि तिला खूप डिमांड असते, तिच्या जेवणाची नेहमीच तारीफ होत असते आणि मी पण तिच्यासारखंच तो मसाल्याने जेवण बनवते, त्यामुळे ते पण खूप सुंदर बनते. आमच्या घरी पण सगळ्यांना आवडते. तर आईचे खूप खूप धन्यवाद. <laughs> तिने आपल्याला तिची रेसिपी शेअर केलेली आहे आणि ती खूप वर्ष, म्हणजे आज तिने सांगितलं की 40 वर्ष झाले देडियाकडून सामान घेते. तिला मी कितीही सांगितलं की आई आता डीमार्टमधून आण, डीमार्टमध्ये असं स्वस्त मिळते, तसं स्वस्त मिळते, पण ती अजिबात आमचं ऐकत नाही. तिला देडियाकडचंच सामान आवडतं आणि खरंच देडियाकडचं सामान खूपच छान येतं. आपण त्यांच्या दुकानाचा एक व्हिडिओ नक्कीच ह्याला मी अटॅच करेल किंवा वेगळा बनवते आहे, पण खूप छान असतं. तुम्ही पण तुम्हाला जर विरार एरियामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही नक्की त्यांच्याकडून सामान मागवू शकता. होम डिलिव्हरी ते देतात किंवा जर तुम्ही जास्त मसाल्याची ऑर्डर दिली तर नक्की ते तुम्हाला कुरिअर करू शकतील पूर्ण मुंबई एरियामध्ये. पूर्ण लिस्ट जी आईने मसाल्याची सांगितली ती लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण सगळं साहित्यासहित किती ग्राम वगैरे सगळं देते, तर ते नक्की बघा. आणि तुम्ही घरी पण हा मसाला बनवू शकता, सगळं सामान प्युअर आणून. थोडं कॉस्टली पडेल पण छान होईल मसाला. चला मग आजचा हा व्हिडिओ माझा कसा वाटला मला नक्की सांगा. माझी आई कशी वाटली ते पण नक्की सांगा. Bye bye, thank you so much. Shri Swami Samarth. Bye bye. आईच्या हात बघा, आई मसाल्याचंच करत होते, सगळे पिवळे पिवळे झालेले आहेत. <laughs> बाय बाय, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बॅकग्राऊंडला कोकिळेचा आणि पक्ष्यांचा किती सुंदर आवाज येतोय बघा. मी परत एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगते काय काय आहे आणि किती किती ग्राम आहे ते. काश्मीरी मिरची आहे 750 ग्रॅम, रेशमपट्टी मिरची नाही आहे ना, हो, बेडकी मिरची आहे 750 ग्राम, पांडी मिरची आहे 750 ग्राम, जिरं आहे अर्धा किलो, धणे आहेत अर्धा किलो, राई आहे अर्धा किलो, नंतर काळे मिरी आहे एक पाव किलो, खसखस आहे पाव किलो, लवंग आहे 150 ग्राम, दालचिनी आहे पाव किलो, वेलची आहे 25 ग्रॅम, शहाजिरी आहे 20 ग्राम,
ती नाही घेत, ते नाही हे बेडकी अर्धा किलो, काळे मिरी पाव किलो, पाव किलो, लवंग पाव 150 ग्रॅम, दालचिनी पाव पाव.
बादायन.
बादायन आहे 20 ग्रॅम, जायपत्री आहे 20 ग्रॅम, मायपत्री आहे 20 ग्रॅम, त्रिफळा आहे 20 ग्रॅम, नागकेसर आहे 20 ग्रॅम, कबाब चिनी आहे 20 ग्रॅम, तेजपत्ता आहे 20 ग्रॅम, दगडी काय नाही दगड बडीशेप आहे 100 ग्रॅम आणि दगडफूल आहे 20 ग्रॅम.
20. नागकेसर, कबाबची, दगडफूल, दगडफूल आणि दगडफूल 20 ग्रॅम. बस तेवढंच. आणि हळद मसाल्याचं
आणि हे सर्व सामान जे आहे ते मसाल्याचं सामानची लिस्ट आहे. मी परत डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला हे सगळं लिहून देते.
म्हणजे 5000 झाले, पण त्याच्यात 2 किलो हळद पण आली ना.
हो, म्हणजे हे 5000 झालं आहे, पण 2 किलो हळद पण आहे 680ची, म्हणजे 5000मधून 680 मायनस केले म्हणजे जवळजवळ तुम्हाला हां म्हणजे 4200-300पर्यंत हा सगळा मसाल्याचं सामान झालेला आहे.
सात 700 गेले समजा. 4300.
दळायला किती? 125 रुपये.
125.
दळायला 25 रुपये किलो, म्हणजे हे 5 किलो आहे. सो आपले 125 रुपये दळणाला जातील.
125.
माझ्या आईची वाडी, गार्डन, तिने बघा खायचं पान पण लावलेलं आहे, म्हणजे कुठं जायला नको, मस्त खायचं. आई, हे तू कशासाठी यूज करते खायचं पान?
विडे, देवाला विडे सुपारी वाहतात.
त्याच्यासाठी. आणि दुसरं पण खोकला झाल्यावर पण तू खाते ना?
हो, खोकला झाला.
खोकला झाल्यावर पण ती चावून खाते, त्यामुळे त्याचा पण खूप फायदा होतो. छान छान ही वाडी आहे मस्त आमची, अशी झाडं लावलेली आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मसाल्याचे पूर्ण जी सामग्रीची लिस्ट आहे ती पूर्ण टाईप करून दिलेली आहे, ती पण एकदा तुम्ही बघा आणि सेम तुम्ही मागवलं तर मसाला खूप सुंदर होईल.